Hello guys, welcome to our new vlog. So आज आपण आलेलो आहे सिंहगड किल्ल्यावर. तर हा आहे सिंहगड किल्ल्याचा मुख्य दरवाजा, पुणे दरवाजा, जो पुण्याच्या दिशेने आहे. तर या दरवाजावरनं आपल्याला पूर्ण पुण्याचा व्ह्यू दिसतोय. हा दरवाजा खूप असा मजबूत आहे. त्याला वरती असे खिळे पण आहेत, म्हणजे हत्ती किंवा कोणताही मोठा प्राणी जो आहे तो आतमध्ये नाही येऊ शकत. इथं नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी पण आहे आणि राजाराम महाराज यांची पण समाधी आहे. तर चला आपण आता वरती जाऊया. पुणे दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर सर्वात आधी घोड्यांची पागा आपल्याला दिसते इथं. तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर त्या छोट्या खिंडीतून आतमध्ये आल्यावर समोर असं मोकळं मैदान आहे. त्याच्यानंतर एक भल्या मोठ्या दगडामध्ये आतमध्ये असं कोरीव काम केलेलं आहे. तर आपण आतमध्ये बघूया आता. याची उंची सुमारे साडेपाच ते सहा फूट आहे आणि इथं उंच आकाराचे घोडे आतमध्ये नाही येऊ शकत, त्यामुळे बाहेर एक बोर्ड आहे. त्या बोर्डवर तेच लिहिलं आहे की याच्या उंचीनुसार ही घोड्याची पागा नसू शकते. तर तुम्हा कोणाला माहित असेल हे काय आहे आणि कशासाठी बनवलेलं असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. थोडं समोर आल्यानंतर तानाजी मालुसरे यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी या किल्ल्याचं नाव आधी कोंढाणा असं होतं. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे जाताना सुरुवातीला आपल्याला हे बोर्ड दिसतात. यावर पूर्ण किल्ल्याची हिस्ट्री लिहिलेली आहे. तसेच इथं एक मोठं छायाचित्र पण आहे, ज्यामध्ये आपल्याला दिसते की तानाजी मालुसरे हे अ, या लढाईचा जो इळा आहे ते उचलताना दिसतात. थोडं समोर गेल्यावर इथं मावळ्यांच्या प्रतिमा बनवलेल्या आहेत, स्टॅच्यू बनवलेले आहेत. आणि इथं एक आबा आहे जे पूर्ण किल्ल्याचा इतिहास सांगतात, ही लढाई कशी झाली ती सर्व सांगतात.
असं म्हणून महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झाला. तो चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंत घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा करून छापा घालून बाराशे राजपूत कापले.
तर आपण त्या आबाच्या तोंडातूनच अ, ऐकूया हे काय.
आणि मग उदयभानानं तलवारीचा वार केला आणि त्यामध्ये दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या ढालीवर वार झाला.
तानाजी मालुसरेच्या हातातील ढाल तो फिरून शेला तिथे टिकणार होता. कमरेच्या काबू शेल्याला, कमरेच्या काबू शेल्याला, शेल्यावर घेतो वाराला, अरे इंच इंच झकमा अंगाला, रक्तानं वीर न्हालेला. आणि लढता लढता तानाजी मालुसरे इथे धाराळ तीर्थी पडले. इथे रक्तानं गड पवित्र झाला, धाराळ तीर्थी पडले आणि मग मावळे पडू लागले. तलवारीचे वार पडत होते. सूर्याजी म्हणतो, मावळे का पळताय? ताबडतोब सूर्याजीनं परतीचा दोर अडवला.
किल्ल्यावरती असे खूप सारे पाण्याचे तलाव आहेत. इथून आपण तोरणा किल्ला पण बघू शकतो. जो मागे जी सावली सावली दिसते तो तोरणा किल्ला आहे आणि त्याच्याच साईडला एक राजगड पण इथून दिसतो. समाधीकडून बाहेर निघाल्यानंतर थोडं समोर गेलं की आपल्याला एक बोर्ड दिसतो. तिथं कल्याण दरवाजा, झुंजार बुरुज आणि देवटाकी असं दाखवते. तर आणि इथे एक हनुमानजीचं मंदिर पण आहे. तर थोडं समोर गेल्यावर आपण आता देवटाकं बघूया. बघू शकता एक हनुमानजीचं मंदिर आहे इथं. त्याच्यानंतर इथं एक टाका आहे पाण्याचं. त्या टाक्यातलं पाणी एकदम क्लीन आहे. म्हणजे तुम्ही आतमध्ये बघू शकता की एकदम स्वच्छ पाणी दिसते. आतमध्ये जे दगड आहेत ते पण दिसत आहेत आपल्याला क्लिअरली. थोडं समोर जाऊन आपण स-, समोरनं बघूया. आणि इथं जे मंदिर आहे ते समर्थ स्थापित आहे. हे जे मारुतीचं मंदिर आहे हे समर्थ स्थापित आहे. आम्ही थोडं समोर गेल्यानंतर आम्ही घरून डब्बा आणला होता, आम्ही ते जेवण केलं होतं. आणि आणखीन थोडं समोर गेल्यानंतर इथून तुम्ही बघू शकता, इथून आपल्याला एक असा व्ह्यू दिसतो की खूप छान असा व्ह्यू दिसतो. इथून तोरणा किल्ला पण दिसतो आणि हा जो आहे हा राजगड आहे. इथून हे दोन्ही किल्ले आपल्याला दिसतात आणि इथचा जो नजारा आहे तो अगदी बघण्यासारखा आहे. आणि इथं हवा एकदम जोरात हवा येत होती आणि शांत वाटत होतं. हे पूर्ण किल्ल्यावरचा जो भाग आहे तो इथून दिसतो. त्याच्यानंतर आता आपण समोर जाऊन बघणार आहे तानाजी कळा. इथून खालच्या दिशेला पण काही लोक गेलेले आहेत आणि त्या दिशेला आहे कल्याण दरवाजा. आणि सूर्याची किरण आकाशामध्ये एकदम छान दिसत आहेत. ढगांच्या आडी सूर्य लपलेला दिसतोय.
तर थोडं समोर आल्यानंतर आपण पोहोचतो तानाजी कळा इथं. इथं तुम्ही बघू शकता कल्याणी कलावंती बुरुज, त्यानंतर खुला रंगमंच, हे सर्व इथं आहे. इथून थोडं समोर गेल्यावर हा आहे तानाजी कळा. थोडं समोर आल्यावर आपण बघूया, इथून पण खूप छान असा व्ह्यू दिसतोय. पूर्ण सह्याद्रीचं दर्शन आपल्याला इथून होते. थोडं समोर गेल्यानंतर आणखीन एक एक कळासारखंच आहे. तर इथं एवढी छान हवा येत होती आणि तिथं आपण हवेचा आवाज पण ऐकू शकत होतो. थोडं समोर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता की इथं केस कसे उडत आहेत, पूर्ण कपडे, आणि हवेचा आवाज येत आहे जोरजोरात. खूप छान वाटत होतं इथं. तर तुम्ही इथून थोडं समोर गेल्यावर आपल्याला समोर एक मंदिर दिसते. ते मंदिर म्हणजे राजाराम महाराजांची समाधी आहे. तर आम्ही गेलो होतो तेव्हा या मंदिराचं काम चालू होतं, त्यामुळे त्यांनी या मंदिराचे मुख्य दरवाजा जो आहे तो बंद केला होता. नाहीतर आपण आतमध्ये जाऊन समाधीचं दर्शन घेऊ शकता. आणि इथं समोर एक बोर्ड आहे, त्या बोर्डवर या समाधीबद्दलची सर्व माहिती लिहिलेली आहे. जाताना ते बोर्ड आपल्याला दिसते. आजारामुळे राजाराम महाराजांनी इथं शेवटचा श्वास घेतला होता, त्यामुळे त्यांची समाधी या किल्ल्यावर आहे. त्यानंतर आम्ही खाली किल्ल्याच्या गड उतार करताना थोडं समोर गेल्यावर आम्हाला तोफखाना दिसला. तर आम्ही तोफखान्यामध्ये गेलो. तोफखान्यामध्ये जाताना समोर तुम्हाला एक बांधकाम दिसते, जे जुनं खोलीसारखं स्ट्रक्चर आहे. तिथं दारुगोळा
किंवा तोफ इथं ठेवत असतील, त्यामुळे याला तोफखाना असं म्हणत असणार. तोफखान्याच्या मागच्या साईडला आपल्याला एक बुरुज दिसते. तर आम्ही इथं गेलो नाही, पण तुम्हा कोणाला माहीत असेल की हे काय आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे आम्ही सिंहगड किल्ला याचा इतिहास आम्ही बघितला आणि रिटर्न येताना तुम्हाला खडकवासला डॅमसुद्धा बघायला भेटतो. तर या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या.